शिस्तीच्या मार्गानेच आपला हा मोर्चा राहील. आपण शिस्तीने जायचं आहे आणि शिस्तीमध्ये आपल्याला जो नियम पालन केलेला आहे, आपण आतापर्यंत सनदशीर मार्गानेच आंदोलन केलेलं आहे. आपण हा आंदोलन आपल्या सनदशीर मार्गानेच राहील. कृपया आपण सर्वांनी या नियमाचं पालन करावं आणि शिस्तीमध्ये गाड्या, आपण दिव्यांग आहोत, गाड्यामध्ये कुठे अडचण येऊ नये, कोणालाही आपली अडचण किंवा आपण त्या ठिकाणी पडू नये यासाठी सर्वांनी काळजी घ्यावं आणि सर्वांनी आवाज मोठा करावा. आता या ठिकाणी आपला मोर्चा ऐकून घ्या सगळे. आपला मोर्चा इथून जिल्हा परिषद कार्यालयावर जाईल. जिल्हा परिषदचा कार्यालय झाल्यानंतर तिथून आपल्या महानगरपालिकाच्या आयुक्त साहेबावर आपला मोर्चा जाईल आणि त्याच्यानंतर आपण कलेक्टर ऑफिसवर आपला मोर्चा जाऊन तिथं त्या ठिकाणी आपली सांगता येईल. कृपया या सर्व कार्यक्रमामध्ये शेवटपर्यंत सर्वांनी राहावं आणि सर्वांनी आणि सर्वांना नम्र विनंती, आपल्याला आपले अधिकार काय, हक्क काय, आपल्या सवलती काय याची माहिती आपल्याला मिळत नाही. म्हणून व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये सर्वात महत्वाची सूचना ऐका, व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये तुम्हाला पाठवलेले मेसेज आपण पहा आणि इतर लोकांना फॉरवर्ड करा, कारण का आपण केलेली चळवळ या शासन प्रशासनाला कळाल्यामुळे आपल्या ग्रुपमध्ये जेवढे काही नंबर असतील त्या सर्व नंबरावर जर पाठवलं तर एखाद्या ग्रुपमध्ये मंत्र्याचा नंबर असतो, एखाद्या नंबर ग्रुपमध्ये आमदाराचा नंबर असतो आणि आमदार किंवा मंत्री हा जर प्रश्न त्यांच्या कानावर गेला तर आपली सोडवणूक होईल. पण माझ्या दिव्यांगांनो, मी व्हॉट्सअपला पाठवतो तो मेसेजच पाहत नाही. हा जर पाहिला त्याला वाईट पडत नाही. माझं.